प्रथमतः मी सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार करते आणि सर्वांचं खूप खूप स्वागत करते. खरं तर हा मी अटेंड केलेला पहिलाच महिला मेळावा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना अतिशय महत्त्वाचं स्थान आहे, दिलं गेलं आहे. यत्र नार्यस्तु पूजन्ते तत्र रमन्ति देवः, म्हणजे जिथे जिथे स्त्रियांचा आदर केला जातो, मान सन्मान दिला जातो, तिथे तिथे देवदेवतांचा अधिवास असतो असं म्हटलं जातं. आणि अगदी वेदकाळात सुद्धा मैत्रेयी, गार्गी, लोपामुद्रा या स्त्रियांना त्यावेळच्या सभांमध्ये बसवलं जायचं, त्यांच्या मतांना आदर दिला जायचा. अशी ही आपली भारतीय संस्कृती की जिथे महिला, म म्हणजे महत्वाकांक्षी, ही म्हणजे हिंमतवादी, ला म्हणजे लाजाळू, जी महत्वाकांक्षी आहे, जिच्यामध्ये हिंमत आहे आणि जी लाजाळू देखील आहे, अशा महिलांचा आज इथे मेळावा आहे. एक महिला तिच्या कुटुंबासाठी अनेक मंत्रिपद निभावत असते. मी काय म्हणते, इथे आलेल्या तुम्ही सगळ्या जणी तुमच्या घराच्या कोण आहात? गृहमंत्री आहात, होम मिनिस्टर आहात. का बरं गृहमंत्री म्हटलं मी तुम्हाला? कारण तुम्ही तुमच्या घरातल्या छोट्या मुलांवर संस्कार करून त्या घराची संस्कार मंत्री आहात. घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्याची शुश्रूषा करता, डॉक्टरांकडे ने-आण करता, हे काम करून तुम्ही त्या घराची आरोग्यमंत्री आहात. मुलांचा अभ्यास घेऊन तुम्ही त्या घराची शिक्षण मंत्री आहात. नवऱ्याने पैसे आणून दिले पण त्याचा आर्थिक नियोजन करणाऱ्या तुम्ही अर्थमंत्री आहात. भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि आपण शक्यतो सगळे शेती करणाऱ्या कुटुंबामधले आहोत. त्यामुळे आमच्या महिला रोज गाडीवर जातात किंवा इतर कामगारांकडून शेती करून घेतात. म्हणजेच त्या कुटुंबाची जर कृषी मंत्री कोण असेल तर ती कोण आहे? सगळ्यांनी मोठ्याने सांगा, महिला. आणि म्हणून ही वेगवेगळी पदं निभावणारी महिला त्या कुटुंबाची गृहमंत्री आहे. तरी देखील हे सगळे गृहमंत्री आज इथे आलेले आहेत कारण आमची सामाजिक बांधिलकी आहे. या समाजामध्ये वावरत असताना आम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते काय आहे किंवा आम्हाला काय हवं आहे हे सांगण्यासाठी आज इथे या सगळ्या महिला आलेल्या आहेत. आणि मगाशी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे पितृपक्ष आहे, प्रत्येकीलाच कामं आहे, एवढी सगळी मंत्रिपदं सांभाळायची आहेत, त्यामुळे तरी देखील या समस्त महिला वर्ग इथे वेळात वेळ काढून आला, त्याबद्दल प्रथमतः सगळ्यांनी टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करायचं आहे सगळ्यांचं.
आणि आज ज्या गोष्टीसाठी किंवा ज्यांच्यासाठी इथे मेळावा आहे त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर एक संयमी मितभाषी नेता जो सगळ्या कार्यकर्त्यांना धरून चालणारा आहे, ज्याच्यामध्ये संघटन कौशल्य आहे आणि जो नेतृत्व करू शकतो, खरं तर अशा नेतृत्वाची गरज आज junnar तालुक्याला आहे आणि समस्त महिला वर्गाची हीच भावना आहे आणि म्हणूनच आज ते इथे आलेले आहेत. एक व्यक्ती म्हणून, एक पक्षनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमीच आदराने पाहत आलेलो आहोत. junnar तालुक्यामध्ये पक्ष वाढवण्यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. ओळखीच्या माणसांनाच खरं तर आपण सर्वजणच मदत करतो, पण अनोळखी माणसांना देखील अगदी रात्री अपरात्री जर कोणी त्यांना मदतीला बोलावलं तर ही व्यक्ती कधीच कुणाला नाही म्हणत नाही. एक आजाद शत्रू व्यक्तिमत्व असं आपण त्यांना म्हणू शकतो, एक बहुआयामी नेतृत्व असं आपण त्यांना म्हणू शकतो आणि ते म्हणजे आम्हा सर्व माता भगिनींचे लाडके माऊली शेठ खंडागळे. आणि मला असं वाटतंय की शिवजन्मभूमीवर जर शिवसेनेचा झेंडा फडकला तर संपूर्ण महाराष्ट्रात तो फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आमची समस्त महिला वर्गाची मागणी आहे की junnar तालुक्याचं नेतृत्व करण्याची माऊलींना नक्की संधी द्यावी. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबते, संपविते. धन्यवाद.